नमस्कार कुर्डूवाडीतील मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की ST stand पाठीमागील दास प्लॉट या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांचे काही जणांचे मला फोन आले आणि सांगितलं गेलं की या ठिकाणी नगरपालिका प्रशासनाचं किती अक्षम्य प्रमाणात दुर्लक्ष झालेलं आहे, ही त्यांनी मला व्हिडिओ पाठवून दाखवून दिलं. मित्रांनो, त्या ठिकाणच्या गटरी तुंबलेल्या आहेत, मोकट जनावरांचा सुळसुळाट झालेला आहे, कचऱ्याचा डेपो तयार झाल्यासारखी परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे उंदरं घुशीचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे की पक्क्या घरामध्ये देखील त्यांचं त्रास होत आहे लोकांना. तेथील नागरिकांनी नगरपालिकेकडे वारंवार तक्रारी केल्या, गटारी तुंबलेल्या समस्येबाबत त्यांना सांगितलं गेलं, परंतु निष्ठुर कुर्डूवाडी नगरपालिका प्रशासन नागरिकांच्या समस्येकडे कसलंही लक्ष देईना असं झालं आहे. तुम्ही विचार करा, ह्या 5 वर्षामध्ये आपल्या कुर्डूवाडीची परिस्थिती काय आहे. रस्ते व्यवस्थित नाहीत, गटरी व्यवस्थित नाही, नळाला वेळेवर पाणी येत नाही, स्वच्छतेचा बोजवारा उडालेला आहे आणि नगरपालिका प्रशासन आपल्याकडून घरपट्टी आणि पाणीपट्टी वेळेवरती वसूल करतं. 10-10, 15-15 हजार रुपये पाणीपट्टी आणि घरपट्टी वर्षाला आपल्याला भरावी लागते. जर नगरपालिका प्रशासन जर आपल्याला जर सुविधाच देण्यात जर सक्षम नसेल तर पाणीपट्टी आणि घरपट्टी घेण्याचा त्यांना कसला अधिकार नाही. माझी नगरपालिकेचे मुख्याधिकारी तसेच इतर कर्मचारी आणि सध्या पदावर असलेले नगरसेवक, आजी माजी नगरसेवक व कुर्डूवाडीतील नेतेगण यांना विनंती आहे की कुर्डूवाडी हे शहर आपल्याला अभिमानास्पद असावं असं वाटावं, अशा पद्धतीने तुम्ही पावले उचलावी. ह्या कुर्डूवाडीमध्ये जे घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे याच्याकडे थोडं लक्ष द्यावं. नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्यांचं कर्तव्य प्रामाणिकपणे बजावावं एवढी त्यांना विनंती करतो. आणि दास प्लॉटमधल्या लोकांना जी काही सध्या समस्या भेडसावत आहे, गटरी तुंबलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी जे कचरा डेपोसारखा कचरा सांडलेला आहे तो तत्काळ हटवावा. तिथल्या गटरी तुंबलेल्या स्वच्छ करून तिथल्या नागरिकांचे जे हाल होत आहेत, ज्या घाणीच्या साम्राज्यामध्ये ते त्यांना दिवस काढावे लागत आहेत, ते बंद करावं. आणि सध्या डेंग्यूची साथ सुरू आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे विविध आजार उद्भवू शकतात. त्याच्यामुळे सर्व प्रकारची काही फवारणी असेल तीच नगरपालिकेने करण्यात यावी, ही नगरपालिकेला विनंती आहे. जर नगरपालिकेने ह्या व्हिडिओची जर दखल घेतली नाही तर आमच्या RPI पक्षामार्फत जे काही लोकशाही मार्गाने करता येतील ते सर्व केले जाईल, याची अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.